सुमारे 125 कोटी रुपये खर्च करून शिवडाव-गारगोटी राज्यमार्गाचं काम दर्जेदार होऊन दळणवळणाची चांगली सुविधा झाली, पण रस्त्याच्या दुतर्फा असलेली शेकडो झाडं तोडली आहेत. वर्षानुवर्ष निसर्गाच्या सानिध्यात असलेले वृक्ष तोडल्यानंतर त्या बदल्यात ठेकेदारांना तोडलेल्या झाडांच्या तुलनेत दुप्पट झाडं लावणं अपेक्षित होतं. मात्र मार्गाचं काम संपून 4 वर्ष उलटली तरी वृक्षारोपण केलेलं नाही. त्यामुळे पर्यावरणप्रेमींसह प्रवाशांमधून संताप व्यक्त होतोय. शिवडाव-गारगोटी राज्यमार्गाच्या रुंदीकरणासाठी शासनाने 120 कोटी रुपये खर्चून रस्त्याचं काम दर्जेदार केलंय, पण पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून दोन्ही बाजूला झाडं मात्र अद्याप लावलेली नाहीत. पिढ्यानपिढ्या दिमाखात उभी असणारी आंबा, वड, धावडा, पिंपळ, जांभूळ, सावर, फणस, पळस, हिरडा अशा अनेक झाडांची तोड वृक्षप्रेमींच्या चांगली जिव्हारी लागली आहे. त्यातील अनेक वृक्ष 100 वर्षांपेक्षा जास्त वर्ष टिकून मार्गावरील प्रवासी, वाहनधारकांसह पशुपक्ष्यांना आसऱ्यासह सावली देत होते. वृक्षतोडीमुळे ऐन उन्हाळ्यात अनेकांच्या डोक्यावरील सावलीच नाहीशी झाली. या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मिळणारा गारवा नाहीसा झालाय. या मार्गावरील वृक्षतोड करण्याचं कंत्राट ज्या ठेकेदाराला दिलं होतं त्यानं तोड केलेल्या वृक्षांच्या बदल्यात अधिक पटीनं झाडं लावण्याचं ठरलं होतं. रस्त्याचं काम पूर्ण होऊन 4 वर्ष उलटली तरीही अद्याप वृक्ष लावण्याच्या कोणत्याच हालचाली दिसून येत नाहीत. वृक्षतोडीचा मोठा फटका पशुपक्ष्यांना बसतोय. हा राज्यमार्ग सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपविभागाकडे देखभाल दुरुस्तीसाठी आहे. या पावसाळ्यात तरी वृक्षारोपण होईल अशी आशा असतानाही वृक्षारोपण झालं नसल्यानं पर्यावरणप्रेमींसह प्रवाशांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय.